हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. लवकरच सर्वांच्या घरी गणपती बाप्पांचे आगमन होणारच आहे. गणपती बाप्पांचं आगमन म्हटलं की भरपूर काही तयारी आली, डेकोरेशन आलं, गणपतीची मूर्ती सिलेक्ट करणं आलं आणि यामध्ये येतो तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा गणपती बाप्पांचा नैवेद्य. गणपती बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक. तर आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक तयार करणार आहोत. उकडीचे मोदक तयार करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे दोन वाटी तांदूळाचं पीठ, एक वाटी किसून घेतलेला ओला नारळ, साजूक तूप, अर्धा वाटी किसून घेतलेला गूळ, विलायची पावडर व मीठ. अगोदर आपण मोदक बनवण्यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला किसून घेतलेला ओला नारळ घालायचा आहे. आता हे आपल्याला एक चार ते पाच मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी हे चार ते पाच मिनिटे परतवून घेतलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला किसून घेतलेला गूळ घालायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनिटे हा गूळ व ओला नारळ मी मिक्स करून घेतला आहे. इथे दोन्हीही छान मिक्स झालेला आहे. गुळामुळे या मिश्रणाला पाणी सुटलेलं आहे. याच्यात थोडंसं लिक्विड तयार झालं आहे. हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या मिश्रणातील पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर घालूया. एक दोन मिनिटे हे सारण परतवायचं आहे. हे आपलं मोदकासाठी लागणारं सारण बनून तयार झालं आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण मोदक बनवण्यासाठी लागणारी उकड तयार करून घेऊया. आपण ज्या वाटीने तांदूळाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. इथे मी दोन वाटी तांदूळाच्या पिठासाठी चार वाटी पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून याला उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता या पाण्याला आता उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे.
आता आपण जे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे ते या गरम पाण्यामध्ये घालायचं आहे. मोदक तयार करण्यासाठी आपण जे हे तांदळाचं पीठ वापरतो ते नवीन तांदळाचंच असायला हवं किंवा ज्या तांदूळाचा भात चिकट शिजतो त्याच तांदूळाची पिठी तुम्ही तयार करा, त्यामुळे मोदक छान होतात, पारी तुटत नाही किंवा चिरली जात नाही. आपण जर जुन्या तांदूळाचं पीठ वापरलं तर पारी चिरण्याची भीती असते किंवा मोदक व्यवस्थित होत नाहीत. आता इथे मी हे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. याप्रमाणे आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जर पिठाची एखादी गुठळी तयार झाली असेल तर ती निघून जाईल. आता याच्यावरती एक झाकण ठेवून हे आपल्याला पीठ एक पाच ते सहा मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या पिठाला छान वाफ आलेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आता ही उकड मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. ही तांदूळाच्या पिठाची उकड खूप गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही पिठाची उकड आता हाताने मळता येणार नाही. त्यासाठी आपण एखाद्या तांब्याचा किंवा ग्लासचा वापर करणार आहोत. याप्रमाणे एखादा ग्लास किंवा तांब्या घ्यायचा आहे व त्याने याप्रमाणे आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे किंवा छान असं रगडवून मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटे आपल्याला याचप्रमाणे हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ छानपैकी मळलं गेलेलं आहे. हे पीठ आणखीनही खूप गरम आहे, त्याच्यामुळे आपण हे ग्लासनेच मिक्स करत आहोत. आता आपण हाताला थोडंसं पाणी लावून घेऊया व हे पीठ हाताच्या साहाय्याने मळून घेऊया. आता थोडासा तुपाचा व थोडासा पाण्याचा हात लावून हे पीठ आपल्याला छान मऊसर असं मळून घ्यायचं आहे. ही तांदूळाच्या पिठाची उकड जर छानपैकी शिजलेली असेल किंवा छान अशी वाफवली गेली असेल तर या मोदकाची पारी खूप छान तयार होते, ती अजिबात तुटत नाही. तर याप्रमाणे थोडासा पाण्याचा व थोडासा तुपाचा हात घेऊन आपण हे पीठ मस्त असं मळून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता छान असा पिठाचा गोळा तयार झाला आहे, एकदम सॉफ्ट असं पीठ बनून तयार झालं आहे. आता आपण मोदक तयार करूया. इथे मी हाताला थोडंसं पाणी लावणार आहे. याप्रमाणे हाताला पाणी लावायचं आहे व आपण हे जी उकड तयार केली आहे त्यातील छोटासा गोळा घ्यायचा आहे, तो हातावरती गोल करून याची आपल्याला बोटाच्या साहाय्याने पारी तयार करून घ्यायची आहे.
तुम्हाला जर ही पारी हाताने तयार करता येत नसेल तर तुम्ही याला लाटून तयार केली तरीसुद्धा चालेल. इथे तांदूळाची उकड छान निघालेली आहे किंवा हे पीठ छान असं वाफवलं गेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता या पारीला अजिबात भेग वगैरे किंवा चीर पडलेली नाही. ही पारी छान अशी बनवून तयार झाली आहे. आता या तीन बोटांनी आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. सेंटरचं बोट आहे ते मध्ये ठेवायचं आहे व बाकीच्या दोन बोटांनी याच्या कळ्या अशा प्रमाणे दाबून घ्यायच्या आहेत. कळी पाडतेवेळी एकदम खालपर्यंत याची आपल्याला कळी तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा मोदक बंद करू तेव्हा कळ्या व्यवस्थित दिसल्या पाहिजे. इथे मी अकरा कळ्यांचा मोदक तयार करत आहे. तर आता आपण या पारीला अकरा कळ्या पाडून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर योग्य टिप्स वापरून तांदूळाची उकड तयार केली तर तुमचे मोदक कधीही बिघडणार नाहीत. कापसाप्रमाणे मऊ लुसलुशीत असे हे मोदक बनून तयार होतील. तर सर्व पारीला मी छान अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. इथे बरोबर अकरा कळ्या बनून तयार झाल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण सारण भरूया. आता या सर्व कळ्या आहेत त्या आपल्याला एका बाजूने वळवून घ्यायच्या आहेत व हलक्या हाताने हा मोदक आपल्याला बंद करायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपण हा प्रेस करत मोदक बंद करून घेऊया. आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे याप्रमाणे या सर्व कळ्या एक साईडला वळलेल्या आहेत. तर याप्रमाणे आपण मोदक बंद करून घेऊया. हा मोदक आता मी बंद करून घेतलेला आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते मोदक कसा तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता मोदकाला छान अशा कळ्या पडलेल्या आहेत व हा मोदक सुरेख असा वळून तयार झाला आहे. याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व मोदक तयार करून घेऊया. इथे मी सर्व मोदक तयार केलेले आहेत. आता हे मोदक आपण उकडून घेऊया. आता इथे मी जाळीला थोडंसं तूप लावून घेत आहे. कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे पाणी गरम झालेलं आहे. आपण झाकण काढून घेऊ. आता आपण ज्या जाळीला तूप लावलेलं आहे ती जाळी याच्यावरती ठेवून घ्यायची आहे.
तूप लावल्यामुळे जाळीला मोदक चिकटत नाहीत. आता हे तयार केलेले मोदक आपल्याला या जाळीवरती ठेवायचे आहेत. हे सर्व मोदक आपले छान असे बनवून तयार झाले आहेत. या सर्व मोदकांना कळ्याही खूप सुरेख अशा पडलेल्या आहेत. तर या मोदकावरती आपण थोडंसं केशर लावून घेऊया. याप्रमाणे आपल्याला सर्व मोदकांवरती केशर लावून घ्यायचं आहे. या केशराच्या काड्यामुळे मोदकांना कलरही सुरेख येतो व टेस्टही छान लागते. आता याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला पाच ते सहा मिनिटे उकडून घ्यायचे आहेत. पाच ते सहा मिनिटानंतर हे मोदक आपले छान असे उकडलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे मोदक छान असे बनवून तयार झाले आहेत. याला रंगही खूप सुरेख आलेला आहे. आता हे मोदक आपण काढून घेऊया. हे गरमागरम उकडीचे मोदक व याच्यावरती साजूक तूप चवीला खूप छान लागतं. अशा प्रकारे आपले हे उकडीचे मोदक बनवून तयार झाले आहेत. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी तुम्ही हा उकडीच्या मोदकाचा नैवेद्य नक्की तयार करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही उकडीच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.